सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या मातृवंदना प्रतिष्ठानतर्फे यंदा सलग आठव्या वर्षी अष्टविनायक गणपती मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. प्रतिष्ठानने 2018 पासून सुरू केलेल्या या धार्मिक व सांस्कृतिक उपक्रमाला वर्षगणिक अधिकाधिक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून भक्तिभाव, पर्यावरण संवर्धन आणि समाजोपयोगी उपक्रम यांचा सुंदर संगम साधला जात आहे. प्रतिष्ठानाची स्थापना 2006 साली झाली. स्थापनेपासूनच प्रतिष्ठानने समाजासाठी कार्य, समाजातूनच प्रेरणा या ध्येय वाक्याला अनुसरून विविध उपक्रम राबवले आहेत. आरंभी रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, पाणी अडवणे, लघुबंधारे बांधणे, मतदार जनजागृती, परिसर स्वच्छता, नदी नाले सफाई अशा लोकजीवनाशी निगडीत उपक्रमांनी प्रतिष्ठानने समाजकार्याची वाटचाल सुरू केली. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शैक्षणिक साहित्य वाटप, गरजू विद्यार्थ्यांना मदत, करिअर मार्गदर्शन, समुपदेशन शिबिरं आयोजित करण्यात आली. युवकांसाठी विविध क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच नागरिकांसाठी आरोग्यविषयक मार्गदर्शन आणि अन्नदान उपक्रमांनी प्रतिष्ठानाने सर्व वयोगटांना स्पर्श करणारे कार्य उभे केले आहे. 2018 साली प्रतिष्ठानने गणेश उत्सवात अष्टविनायक गणपती मूर्तीची स्थापना करून भक्तिभाव आणि सेवाभावाचा संगम घडवून आणला. केवळ धार्मिक सोहळा न मानता हा उत्सव सामाजिक संदेश देणारा बनवला. प्रत्येक वर्षी गणेश उत्सव काळात रक्तदान शिबिरं, पर्यावरण जनजागृती, प्लास्टिक मुक्ती अभियान, वृक्षारोपण, निसर्ग संवर्धनाचे उपक्रम राबवले जातात. गणपती विसर्जनावेळी देखील पर्यावरणपूरक पद्धतींचा अवलंब करून नागरिकांमध्ये जनजागृती केली जाते.
नमस्कार, मी मातृवंदना प्रतिष्ठानच्या उपाध्यक्ष या नात्याने आपणा सर्वांना कळवू इच्छितो की 2018पासून माळीवाडा परिसरात मातृवंदना प्रतिष्ठानतर्फे शाडू मातीची पर्यावरणपूरक मूर्ती बसवण्यात येत होती. आज यावर्षी सिद्धिविनायकची शेवटची ही मूर्ती स्थापन केलेली आहे आणि यापुढेही पर्यावरणपूरक मूर्ती आम्ही संकल्पना मांडणार आहेत. लोकांना नंदनगरीसाठी, नंदनगरीमध्ये हा उपक्रम प्रथमतःच मातृवंदना प्रतिष्ठानने राबवलेला आहे. तरीही सर्व नंदनगरीच्या वतीने, माळीवाडा परिसर मातृवंदनाच्या परिसराच्या वतीने सर्व नंदनगरीला कळवू इच्छितो की यापुढेही मातृवंदना प्रतिष्ठान हे पर्यावरणपूरक मूर्ती बसवणार आहे, संकल्पना पुढे नेणार आहे.
जय गणेश. गणपती बाप्पा मोरया.